नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होत आहेत. थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजेच नांदेड, लातूर, धाराशिवच्या दक्षिणी भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की डब्ल्यू डी हा छत्तीसगड आणि ओरिसाच्या दरम्यान दाखवण्यात आला आहे आणि ही खूप मोठी बदलती स्थिती आहे. एक डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकण्याच्या स्थितीमध्ये आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला थोडं नव्याने बाष्प तयार होऊ लागलं आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार करता सोलापूर, लातूर, धाराशिवच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत, परंतु इतरत्र फारसा प्रभाव नाही. थोडं गडचिरोलीमध्ये पावसास अनुकूल ढग आहेत, परंतु याचं प्रमाण अतिशय कमी आहे. कालपासून महाराष्ट्रामध्ये उष्णतामान प्रचंड वाढलेलं आहे. चाळीसशी पार, काही ठिकाणी एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत त्याचा पारा पोहोचलेला आहे. आणि आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्येही सांगायचा प्रयत्न केला, हा प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे. शिवाय देशाचा विचार करता सर्वाधिक तापमान महाराष्ट्रामध्ये यावर्षी निर्माण होत आहे आणि याचा परिणाम मान्सूनवरही राहणार आहे, कारण मान्सूनचाही पाऊस महाराष्ट्रामध्ये अधिक बरसेल असं दिसतंय. आता जे एफ एस मॉडेलचा विचार करता पूर्व भारतामध्ये आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये सध्या पावसास अनुकूल ढग निर्माण होत आहेत. तीच परिस्थिती सतरा अठरा तारखेला आपल्याला दिसते. एकोणीस तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होईल आणि त्यानंतर वीस तारखेनंतर सुद्धा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये ढगाळ परिस्थिती अधिक वाढणार आहे. महाराष्ट्राचा महाराष्ट्रावर याचा फारसा परिणाम नाही सध्या तरी, परंतु बावीस तेवीस तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असं काही मॉडेल दाखवत आहेत, परंतु त्याला फार अनुकूल परिस्थिती आहे असं नाही. त्यामुळे एप्रिलचा उरलेला कालावधी देखील फार पावसाळी असेल महाराष्ट्रासाठी असं वाटत नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार देखील थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जाते. सतरा तारखेला या वातावरणात विशेष बदल नाही, अठरा तारखेला विशेष बदल नाही. केवळ पूर्व भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. एकोणीसलाही विशेष प्रभाव नाही.
उत्तर भारत, पूर्व भारत आणि दक्षिण भारत असं थोडं पावसाळी वातावरण आहे, परंतु मध्य भारतावर याचा परिणाम नाही. बावीस तेवीस तारखेच्या दरम्यान केरळ ते गोवा असं थोडं एक ट्रप तयार होणार आहे आणि त्याचा थोडा दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात वातावरण निर्मितीसाठी मदत होऊ शकते. चोवीस तारखेला याचा परिणाम आहे. पंचवीस तारखेला केरळच्या आजूबाजूने अगदी कर्नाटकच्या किनारपट्टी भागात देखील बऱ्यापैकी पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात तयार होत असलेल्या या सिस्टममुळे केरळमध्ये दीर्घकाळ पावसाळी वातावरण राहील. या मॉडेलच्या माध्यमातून आपण जवळपास तीस एप्रिलपर्यंतच्या अंदाजाला पोहोचलो आहोत. यामध्ये पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण दिसते आणि त्याचबरोबर थोडं आता केरळ आणि तामिळनाडूच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात बाष्प वाढू लागलं आहे. त्यामुळे ह्या वाढत्या बाष्पामुळे मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस होतील असं दिसतंय. परंतु एप्रिलचा जो उरलेला कालावधी आहे यामध्ये फार महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस होतील असं वाटत नाही. आणि असं मी बघितलंय की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलमध्ये देखील जरी एप्रिलच्या पहिल्या पंधरा दिवसामध्ये थोडा पाऊस झाला असला तरी विशेष पावसाची नोंद आपल्याला पुढील कालावधीमध्ये होईल असं दिसत नाही. आपण कालच्या व्हिडिओमध्ये हे बघितलं की सरळ रेषेमध्ये या ठिकाणी वारे तयार होणं आणि नंतर मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचा त्याला टर्न मिळणं अतिशय आवश्यक असतं. काही वारे या मार्गे हे मान्सूनसाठी पूरक ठरतात. अशा प्रकारचं वातावरण हे साधारण नऊ मे पासूनच स्टार्ट होत आहे. त्यामुळे एक मान्सूनसाठी पूरक परिस्थिती तयार झाल्यानंतर मान्सूनची पुढची वाटचाल प्रत्येक दिवशी होत जाणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने मान्सून पुढे सरकत जाईल. तर सुरुवातीला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान किंवा दक्षिण भागामध्ये लवकरच मान्सून यावर्षी दाखल होईल असं दिसू लागलं आहे. आपण तीस एप्रिलपर्यंत जरी अंदाज घेतला तरी पुढील पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रात विशेष पाऊस होईल असं काही वाटत नाही. विदर्भाच्या काही भागात स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात असं दिसतंय. एकवीस तारखेपासून थोडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात ढगाळ वातावरण तयार होण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होते. बावीस तारखेलाही या भागात थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. तेवीस तारखेला देखील घाटमाथ्यावर ढगाळ परिस्थितीचा अंदाज वाढतो आहे.
घाटमाथ्यावर चोवीस तारखेलाही वातावरण राहण्याची शक्यता आहे. या भागात वातावरण पंचवीसलाही असणार आहे. सव्वीस तारखेलाही या भागापुरतं मर्यादित म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागातच वातावरण राहील असं स्पष्ट दिसते. अठ्ठावीस तारखेपासून ही सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर तयार होणारी ढगाळ परिस्थिती थोडी अधिक वाढू शकते, अगदी नाशिकपर्यंत. तीच परिस्थिती आपल्याला एकोणतीस तारखेला बघायला मिळेल. तीस तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल व्हायला लागेल. पूर्व विदर्भ आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी प्रमाण वाढायला सुरुवात होईल असं स्पष्ट दिसते. एप्रिलमध्ये पावसाचं प्रमाण उरलेल्या कालावधीत कमी राहील असं दिसत असलं तरी शेवटी हवामान आहे आणि हवामानात सातत्याने बदल होत असतात. त्या बदलावर आपण नियमित अंदाज घेत राहणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.